कितनी एनर्जी सर में. येस, नमस्कार सर.
मी सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक आहे. माझं वय 62.
62 वर्ष वय.
हा.
सर, तो आमच्याकडे 30-30 चे दोन माणसं घालावं लागतील, तरी पण तुमच्या इतकी एनर्जी नाही येणार त्यांच्यात.
सर, मला पहिल्या शेताकडे गेली धाप लागत होती. आता फिरत मग राऊंड मारतो होतो शेताला सगळ्या, पण धाप लागत होती. ज्यावेळेस 2 वर्षात दवले गुरुजी आणि माने सरांनी हे आणलं आम्हाला, तेव्हापासून फ्रेश वाटतंय. 31-32 वर्षाचं वाटतंय आता.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है सर. काय काय किती किलो वजन कमी केलं सर तुमचं?
सर.
हा.
ह्याची करामत आहे सगळे.
येस, नक्कीच सर. याच्या अगोदर तुम्ही exercise, morning walk, evening walk करायचात का सर?
अगोदर मी मॉर्निंगला 10-15 वर्षापूर्वी जात होतो. नुसतं चालत जात होतो, तिथं जाऊन गप्पा मारायच्या.
हो.
आणि
सर, तो गप्पा मार्क होता.
हा, आता ज्यावेळेला हे दोघांनी मला ह्यात आणलं, तेव्हापासून 4ला जाग यायला लागली.
ओके. आणि इतकी इतकी घामाची आंघोळ, इतकी घामाची आंघोळ अगोदर होत होती का सर?
हे कधी होत नव्हती, कधी घामच आलं नव्हतं. तिथं आता दररोज धुवायला लागते टी शर्ट गेले गेले.
आणि सर, खाण्यामध्ये काय बदल केला सर या फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर?
खाण्यामध्ये दररोज मी जेवायला बाहेर जायचो, आठवड्यातून जायचो. आता 9 वाजता झोप लागते, त्यामुळे घरी 8 वाजता जेवण, 9ला झोप लागते. पहाटे लवकर उठायचं, उठाय असल्यामुळं एकदम फ्रेश वाटतंय.
सर, आता ही फॅमिली तुम्हाला रिटायरमेंटच्या नंतर मिळाली, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे. पण एन्जॉय लोक एवढे मला जसं जसं लोक वाढतील तसं आनंद जास्त होतोय.
सर, असं एक दुःख वाटतं का की कदाचित ही जर का फॅमिली 20-30 वर्षापूर्वी जर का मिळाली असती तर अजून लयच भारी झालं असतं?
आणि अजून लई भारी दिसलो असतो मी तर.
नक्कीच. आणि आज तुम्ही पाहतायत बबन माने सरांची एनर्जी या ठिकाणी सर्वांमध्ये बदल घडवण्यासाठी ते सज्ज आहेत.
हो ना.
किती किलोग्राम वजन कमी केलं सर?
तर माझं 86 किलो वजन होतं सुरुवातीला. तिथं आल्यानंतर एका महिन्यात आता सध्या 75 वर आहे आणि ह्याच्यानंतर अजून 4 किलो कमी करायचं आहे मला.
ओके, तर म्हणजे 11 किलोग्राम वजन कमी केलेलं आहे सरांनी.
अजून 4 किलो कमी करायचं आहे सर.
तर ते 4 किलो कमी करायला सर डाएट बदलावं लागेल आता.
अजूनही सर, तुम्ही सांगाल ते आम्ही करायला तयार आहे.
क्या बात है, क्या बात है भाई. असली एनर्जी आणि असे व्यक्तिमत्व भेटायला देखील नशीब लागतं. तर पाहू शकतात बबन माने सर, एज आहे त्यांचं 60 वर्ष अँड अबोव आणि वयाच्या 60व्या वर्षी ते सांगतात की लयच भारी वाटतंय. कुणा कुणाला वयाच्या 60, येस.
सर, दोन प्रत्येकाला एक दोन दोन.
काय त्यांचा अनुभव सांगतो.
Yes, one minute sir. लाईफमध्ये आहे, याचा फायदा घ्या. आयुष्यभर फिट राहायचंय, निरोगी राहायचंय, तर एक तुमचं लाईफस्टाईल तुम्ही या ठिकाणी तुमचं लाईफस्टाईल या ठिकाणी ठरवून घ्या की इतकी एनर्जेटिक आपण राहू शकतो का, तर 100% राहू शकतो. आणि हे कशामुळे राहू शकतात, तर तुम्हाला लाईफस्टाईल तुमची जी आहे, दिवसभराची दिनचर्या, ही जर का तुम्ही चेंज केली आणि जर का तुम्हाला 20 वर्ष, 30 वर्ष जर का मिळत आहेत त्यांच्या अगोदर, वयाच्या 60च्या नंतर आणि त्यांच्या अगोदर. यस, खूप जबरदस्त सर, खूप खूप अभिनंदन. यस, मला यातले फक्त बघायचंय. हॅलो.